नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी आपण खूप मेहनत करतो, स्वामींची उपासना करतो, भक्ती करतो, तरीसुद्धा मनामध्ये शांती नसते, जीवनात समाधान नसते आणि प्रगती होत नाही. हे असे का होते? कारण आपली भक्ती बाहेरून तर आहे, पण आतून आपल्या विचारांमध्ये, बोलण्यात आणि वागण्यामध्ये अजूनही काही सूक्ष्म अशा चुका आपल्याला धरून बसलेल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या चुका पाहणार आहोत, ज्या आपण रोज करतो पण कधी स्वीकारत नाही किंवा त्याकडे साफ दुर्लक्ष करतो. आपल्या चुकांवर स्वामींची स्पष्ट नजर असते. स्वामींच्या शिकवणीनुसार भक्ती हा शब्द फक्त उच्चारण्यासाठी नाही, तर तो आपल्या प्रत्येक वागणुकीतही दिसला पाहिजे. नम्रता, सहानुभूती, संयम आणि सेवा हीच खरी भक्तीची भाषा आहे. जर आपले वर्तनच उद्धट, स्वार्थी आणि अहंकारी असेल, तर आपल्या मुखातील श्री स्वामी समर्थ हे नामसुद्धा फक्त शब्दच उरतो. भक्ती ही कृतीतून प्रकट झाली पाहिजे, व्यवहारातून दिसली पाहिजे. आता बघूया की आपल्याकडून अशा कोणत्या चुका होतात ज्या आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. अहंकार बाळगणे. आपण कधीतरी नकळत म्हणतो की मी असे केले नसते तर हे घडलेच नसते, सगळ्यांनी माझ्यासारखे वागायला हवे, मीच मोठा, मीच श्रेष्ठ, मीच मोठा स्वामीभक्त आहे. हे विचारच आपल्याला अहंकाराकडे घेऊन जातात. अशा पद्धतीने स्वतःचे कौतुक करणारा माणूस आपल्या आध्यात्मिक वाटचालींपासून दूर जातो. जेव्हा मी हा शब्द वाढतो तेव्हा स्वामी आपल्या मनामध्ये कमी होतात. स्वतःला श्रेष्ठ समजण्याची भावना ही अहंकाराची पहिली पायरी असते. जिथे आपण इतरांना कमी समजतो तिथेच खरी आपली आध्यात्मिक अधोगती सुरू होते. आळशी वृत्ती. उद्या पाहू, नंतर करू, योग्य वेळेची वाट बघतोय, हे शब्द ऐकायला साधे वाटतात, पण यामागे आळस असतो. स्वामींची शिकवणच आहे की आळशी माणसाचे तोंड पाहू नये. आळशीपणा फक्त शारीरिक नसतो, तर तो मानसिकही असतो. जसे की निर्णय न घेणे किंवा काम पुढे ढकलणे, जबाबदाऱ्यांपासून पळ काढणे ही आळशीपणाची लक्षणे आहेत. स्वामी म्हणतात की ज्याचे मन स्थिर नाही त्याचे आयुष्यही गोंधळामध्ये जाते. आळशी मन आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा ठरते, कारण त्याला साधनेची ताकद समजत नाही. स्वामींची कृपा अशाच व्यक्तीला मिळते जो सतत कृतिशील असतो. दुसऱ्यांविषयी सतत तक्रार करणे. सतत तक्रार करणे ही एक मानसिक सवय बनते, जी सकारात्मकतेला नष्ट करत जाते. असा माणूस नेहमी इतरांना दोष देतो, पण स्वतःकडे पाहत नाही. तक्रारीमध्ये अडकलेले मन आभारीपणा किंवा समाधानी वृत्तीपासून दूर जाते. जे लोक नशिबाला दोष देतात ते प्रयत्न करणे विसरतात. तक्रार करणाऱ्या व्यक्तीचे मन सतत नाराज असल्यामुळे अशा मनाला कधीच शांती मिळत नाही. म्हणूनच स्वामींनी आपल्याला शिकवले आहे की जे आहे त्यामध्ये समाधान मानून पुढे चालत राहावे. दुसऱ्यांच्या दोषांवर लक्ष केंद्रित करणे म्हणजे स्वतःच्या मनाचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवणे. सतत दोष बघणारा माणूस कधीही आनंदी राहत नाही आणि कधी स्वतःचे मन साफ करत नाही. बोलण्यामध्ये कटुपणा.
मी खरे बोलतो, कुणालाही भीत नाही, हे खरे असले तरी त्या खरे बोलण्यामध्ये जर कटुता असेल तर ते अहंकाराचे रूप घेते. स्वामींना विनयशील भक्त प्रिय आहे. बोलण्यामध्ये कठोरता असणे हे इतरांना दुखावतच नाही, तर आपले नातेही खराब करते. कठोर शब्द मनावर खोल जखमा करतात, ज्या बऱ्याच वेळा माफ केल्या जातात पण विसरल्या जात नाहीत. आपले बोलणे प्रेमळ, नम्र आणि विचारपूर्वक असावे, कारण प्रत्येक शब्दाचा परिणाम असतो. जेव्हा आपण बोलण्यामध्ये सौम्यता आणतो तेव्हा आपल्या आजूबाजूचे वातावरणही शांत बनते. म्हणूनच कठोरपणा, गर्वाने किंवा त्रासाने भरलेले वर्तन टाळावे लागते. स्वामींना प्रेम, नम्रता, क्षमा आणि सेवाभाव आवडतो. त्यांच्या कृपेचा मार्ग मोकळा करायचा असेल तर आपली वृत्तीही सौम्य आणि स्वीकारणारी हवी. मोठ्या गोष्टींचा विचार करणे पण लहान चुकांकडे दुर्लक्ष करणे. एखादा व्यक्ती म्हणतो की मी मंदिरामध्ये दानधर्म करणार, मी 1000 जप करणार, पण घरामध्ये आईला पाणी द्यायला वेळ नाही, रस्त्यावर एखाद्याला मदत करण्याइतकी मृदुता नाही. स्वामींचे नामस्मरण करणे पण मनामध्ये इतरांविषयी द्वेष ठेवणे. एखादा व्यक्ती दानधर्म मोठा करतो पण घरी काम करणाऱ्या व्यक्तींशी उद्धट वागतो. इतरांना धर्म शिकवणे पण स्वतःचे आचरण विसरून जाणे. स्वामी कृतीच्या पवित्रतेकडे पाहतात. त्यांच्या दृष्टिकोनामधून मोठे किंवा लहान काही नसते. भाव, नम्रता आणि शुद्धता महत्त्वाची असते. स्वामींचे मार्गदर्शन सांगते की जे सत्कर्म घरापासून सुरू होत नाही ते मंदिरात जाऊनही पूर्ण होत नाही. माफ न करणे. माफ न करणे म्हणजे मनामध्ये सतत राग आणि दुःख साठवून ठेवणे. ही भावना आपल्या शांततेचा, भक्तीचा आणि प्रगतीचा अडथळा बनते. दुसऱ्याला शिक्षा देण्याऐवजी आपणच त्याच्या चुकीचे ओझे उचलून ठेवतो. स्वामी नेहमी क्षमा करण्यास महत्त्व देतात, कारण क्षमा म्हणजे मनाची मोकळीक. ज्या मनामध्ये द्वेष आहे तिथे स्वामींच्या नामाचे पूर्ण स्वरूप उतरत नाही. कितीही जप करा, ध्यान करा, पण जर मनामध्ये कोणाचा राग राहिला तर तिथे शांती राहत नाही. माफ करणे दुसऱ्याला नाही तर स्वतःला स्वच्छ ठेवण्याची क्रिया असते. म्हणूनच क्षमा करणे म्हणजे स्वतःला मुक्त करणे आहे. दुसऱ्यांचा उपहास करणे किंवा दुसऱ्यांवर हसणे. जेव्हा एखादा व्यक्ती चुकतो तेव्हा त्याच्यावर हसणे ही आपली अंतर्गत कमजोरी दाखवते. दुसऱ्याच्या चुका म्हणजे त्याचा शिकण्याचा टप्पा असू शकतो. तिथे आपल्याला टीका करण्याचा काहीही अधिकार नाही. दुसऱ्याच्या अपयशावर हसणे म्हणजे आपली आत्मशक्ती कमी दाखवणे. एखाद्या व्यक्तीच्या चुकांवर हसण्याऐवजी समजून घेणे, त्याला मदतीचा हात देणे, मार्गदर्शन करणे ही स्वामींची शिकवण आहे. छोट्या चुकांना दुर्लक्षित करणे. अनेक वेळेला आपण छोट्या चुका लक्षात न घेता त्यांना क्षुल्लक समजतो. आज उठायला उशीर झाला, आज जरा खोटे बोललो, आज सेवा नाही केली असे म्हणत त्या हळूहळू सवयी बनू लागतात. अशा छोट्या चुका मनाच्या शिस्तीवर परिणाम करू लागतात. आपण करत असलेली छोटी चूक उद्याचा मोठा अडथळा ठरू शकते. म्हणूनच आपण छोट्या चुकांचे भान ठेवून प्रत्येक कृतीला जबाबदारीने पाहिले पाहिजे.
आपल्याकडून अशा चुका का घडत असतात? तर आपण सवयींच्या अधीन झालेलो असतो, विचार न करता वागत जातो आणि या सगळ्यामागे अहंकार आणि आळस हे दोन मोठे शत्रू लपलेले आहेत. अहंकार म्हणजे मीच बरोबर आणि आळस म्हणजे मला वेळ नाही. हे अवगुण आपल्या साधनेतील सर्वात मोठे अडथळे आहेत. आपण दैनंदिन जीवनामध्ये अनेक सूक्ष्म अशा चुका करत असतो. कधी कुणाशी कठोर बोलतो, कधी आळशीपणामुळे काही महत्त्वाचे टाळतो, तर कधी स्वतःलाच खूप मोठे समजून घेतो. आपण हे सर्व सामान्य समजतो, पण स्वामींच्या दृष्टिकोनातून ही लक्षणे दुर्लक्ष करण्यासारखी नसतात. स्वामींचे आपल्या भावना, कृती, बोलणे या सर्वांवर लक्ष असते. प्रत्येक चूक म्हणजे साधनेपासून होणारी हलकी घसरण आहे. स्वामी पाहतात की आपण त्या क्षणी सजग होतो की पुन्हा पुन्हा ती चूक करतो. स्वामी बघतात की आपण जेव्हा चुकीचे बोलतो तेव्हा त्यानंतर पश्चाताप होतो का? आपण मनामध्ये कुणाबद्दल द्वेष बाळगतो का? इतरांच्या यशाने आपल्याला ईर्ष्या होते का? कुणाची मदत सहज करता येत असतानाही आपण टाळतो का? जेव्हा आपण वारंवार सूक्ष्म चुका करत राहतो, जसे की कोणाची भावना दुखावणे, जबाबदारी टाळणे किंवा अप्रामाणिकपणा दाखवणे, तेव्हा हळूहळू आपल्या कर्मांचे स्वरूप बदलते. या चुकांचा संचय आपल्या कर्मावर परिणाम करतो. प्रत्येक कृती हे बीज आहे आणि चुकीचे बीज पेरले तर त्याचे फळही दुःखदच असते. म्हणूनच अगदी लहान वाटणाऱ्या चुकाही नजरेआड केल्या तर त्या आपल्या कर्माला दूषित करतात आणि भविष्यामध्ये अडचणींचे कारण बनतात. अशा वेळेला जागरूकता आणि आपल्या स्वामींचे मार्गदर्शनच आपली दिशा योग्य ठेवू शकते. आपण स्वतःच्या चुकीच्या सवयी, आळस किंवा अहंकाराने अडखळतो, पण दोष मात्र स्वामींना देतो. स्वामी ऐकत नाहीत, प्रार्थना फळत नाही असे म्हणत स्वतःच्या प्रयत्नांवर पडदा टाकतो. आपण साधनेमध्ये सातत्य ठेवत नाही, मन शांत ठेवत नाही, पण अपेक्षा मात्र मोठ्या ठेवतो. स्वामी कधीही आपल्याला सोडत नाहीत, पण आपणच त्यांच्याशी नाते सैल करतो. मनापासून स्वामींची भक्ती करायची असेल तर दैनंदिन सूक्ष्म चुका शोधा. त्यांच्यावर स्वामींची नजर आहेच, पण आपण लक्ष दिले तर बदल लवकर घडेल. त्यामुळे आजपासूनच ठरवा की आपण फक्त जप करणारे भक्त नाही, तर जागरूक आणि जबाबदार भक्त होणार. स्वामी फक्त आपल्या सेवेवर नाही, तर आपल्या दैनंदिन वर्तनावर, जसे की आपण कुणाशी कसे बोलतो, कसे वागतो, मनामध्ये काय ठेवतो यावर लक्ष ठेवतात. दररोज दिवसाच्या शेवटी स्वतःला शांतपणे विचारा की आज मी कुठे चुकलो. काही चूक झाली असेल तर स्वामींकडे मनापासून माफी मागा आणि पुढच्या वेळेला ती चूक टाळण्याचा निश्चय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा कोणत्या महत्त्वाच्या छोट्या छोट्या चुका करत असतो आणि त्या आपण कशा पद्धतीने टाळाव्यात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ज्या चुका सुधारणार आहात त्याचा संकल्प तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.